रेशन दुकानातील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी शासनाने धान्य वितरणासाठी बायोमॅट्रिक पद्धत अवलंबलेली आहे. मात्र NIC चे सर्व्हर डाऊन राहत असल्याने ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे रेशन दुकानामध्ये आता 4G E pass machine व IRIS स्कॅनची सोय करण्याचा निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतला होता. त्यानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना याचा फायदा झालेला होता. या सोयीमुळे नागरिकांना शिधा घेताना जास्त काळ वाट पाहावी लागत नव्हती. मात्र सर्व्हर डाऊनमुळे या प्रक्रियेत मोठी अडचण निर्माण झाल्याने रेशन दुकानदार व लाभार्थी यांच्यात नेहमी वादविवाद होत असल्याने सिन्नरमधील सिन्नर तालुका रास्त भाव धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन धारक संघटना यांनी एकत्र येत शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी सिन्नर तहसील कार्यालयात आपल्या मागण्यांचे निवेदन देत अडचण मांडून सदरील मशीन जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. गेल्या 15 दिवसापासून सर्व्हर डाऊनमुळे ऑनलाईन EPOS machine बंद पडल्याने धान्य वितरण प्रणाली ठप्प झाली आहे. त्यामुळे कार्डधारक, लाभार्थी व रेशन दुकानदार यांच्यात वादविवाद होत आहे. यात शासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारचे मार्गदर्शन अथवा तोडगा काढला जात नसल्याने सर्व रेशन दुकानदार यांनी EPOS machine Sinnar तहसीलमधील पुरवठा विभागाकडे जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष सतीश बुतडा, उपाध्यक्ष दीपक जगताप, शहराध्यक्ष भगवान जाधव, शहर उपाध्यक्षा कल्पना रेवगडे, सचिव संजय भोत, कोषाध्यक्ष नवनाथ गडाख, प्रसिद्धी प्रमुख गोरक्ष काळे, सल्लागार देवराम केदार, चंद्रकांत माळी आदींसह रेशन दुकानदार उपस्थित होते. SCN news साठी समाधान आव्हाड.
आम्ही सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व स्वस्त आणि दुकानदार व बचत गट महिला आणि आम्ही सर्व दुकानदार तालुक्याचे इथं जमलेलो आहे. आम्ही याच्यासाठी जमलो आहे तहसील सिन्नरमध्ये त्या आवारामध्ये की आत्ता आम्ही नुकतंच रावसाहेबांना आमचं निवेदन दिलं आमच्या मागण्याचं. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील आणि नाशिक जिल्ह्यातील व सर्व सिन्नर तालुक्यातील आम्ही सर्व दुकानदार सर्व्हरच्या आणि नवीन आलेले मशीनच्या त्रस्त झालेलो आहे. ठीक आहे, मशीन खूप छान आहे, 4G machine आलेलं आहे, काम उत्तम आहे, एकदम फास्ट काम चालतं आणि फटाफट काम होतं. शासनाला एवढे आम्ही दोष देत नाही, त्यांच्या प्रक्रिया चांगल्या चालू आहे, त्यात आम्ही साथ देतो. वेळोवेळी शासन आम्हाला अनेक कामं सांगतंय, लाडके बहीण योजनेत सांगते, फॉर्म भरायला लावतंय, वाटप करायला लावतंय, KYC करायला लावतंय, असं अनेक कामं दुकानदाराला सांगितलेले आहे. तरी आम्ही नाविलाजाने सगळे कामं स्वीकारतो. आम्ही शासनाचे सगळे तंतोतंत नियम पाळतो. अतिशय तुटपुंज्या कमिशनमध्ये आम्ही काम करतो. आम्हाला काहीच मिळत नाही, खुली भाडं नाही, लाईट बिल नाही, काही नाही, राबता नाही. आमचं सगळं कुटुंब त्याच्यामध्ये राबतं आहे आणि संपूर्ण गावाला कधी कधी 4-4 5-5 वेळेला लोक येऊन चकरा मारतात आणि मशीन सर्व बंद असतं. अशा वेळेस आमचा काही दोष नाही, लोकांचा नागरिकांचा दोष नाही, परंतु 2-2 3-3 दिवस जाऊन सुद्धा आम्हाला काडीचं सुद्धा वाटप करता येत नाही. दुकानात माल येऊन तसाच पडलेला आहे आणि आलेली व्यक्ती परत जाताना व्यवस्थित जात नाही, ती आम्हाला काही ते बोलून जाते, पर्यायाने आमचा संताप होतो. तिचाही दोष नसतो आणि आमचाही नसतो. आम्ही दुकानदार तिच्या बुकाटाने बोलणं ऐकतो आणि त्यामुळे हा खूप त्रास झालेला आहे. मी संबंधित मंत्री, उपमंत्री, मुख्यमंत्री व संबंधित पुरवठा खात्याचे नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना विनंती करतो का साहेब, आम्हाला कमिशनचं तर आहेच आमची समस्या, तुम्हाला कमिशन द्या, आम्हाला दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते सतत मंत्रालयामध्ये फेऱ्या मारतात आणि कित्येक वेळेला मंत्रालयात जाऊन आले सचिवांना भेटून, परंतु याचा तोडगा निघत नाही. आमचं कमिशनही वाढलं नाही, आमचा पगार, आमचं जे मानधन मिळतं ते वेळ मिळत नाही. आणि मशीनचा जो सर्व्हरचा प्रॉब्लेम हा भयंकर आहे. हा भयंकर असलेला प्रॉब्लेम हा लवकरात लवकर दूर व्हावा ही अतिशय कळकळीची विनंती आहे. आज आम्ही सर्व दुकानदार हे मशीन शासनाच्या ताब्यात म्हणजे नामदार आपले सिन्नर तालुक्याचे आपले तहसीलदार साहेब यांच्या स्वाधीन करत आहे. आणि ज्यावेळेस सर्व्हर चांगलं क्लिअर चालेल त्यावेळेस आम्ही पुन्हा ते मशीन घेऊ, त्यांचं स्वागत करू आणि ग्रामस्थांना वाटप करू. अजून एक महत्त्वाचा, फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्हाला साहेब जर वाटपच नाही करता आले, आमचं जुलैचं आता संपत आला महिना, वाटप करता आले नाही, तर शासनाने आम्हाला मुदतवाढ न देता, मुदतवाढ नकोय, मुदतवाढ देता 2-3 दिवसात देता, 3 दिवसामध्ये आम्ही किती वाटणार आहे? 200-100 लोक राहिले, 3 दिवसात आम्ही काय वाटणार आहे? लोकांच्या घरी गेलो बोलायला, लोक म्हणते आम्ही कामावर आहे, कोणी शेतात आहे, कोणी कामाला जातं, आणि 3 दिवसात आम्हाला 4 दिवसात काहीच होत नाही. आम्हाला कॅरी फॉरवर्ड द्या. कॅरी म्हणजे जुलै महिन्याचा मला ऑगस्टमध्ये पुढे दिसला पाहिजे, जून जुलै, जुलै ऑगस्ट, आणि त्याच्यामध्ये त्या महिन्याचा जुलैचा असलेला माल आमच्यासमोर कस्टमर आला त्याला आम्ही जुलैचाही माल देऊ आणि जो ऑगस्टचा पुढचाही देऊ. त्यामुळे आम्हाला त्याचा त्रास होणार नाही, नागरिकांना सुद्धा सोयीस्कर सूचना होतील. आणि आता कोणी सोडत नाही, रेशन दुकानाकडे कोणी संशयाने पाहू नका, ज्यांनी अंगठा टेकावला त्याला माल द्यावाच लागतो आणि फुकट घोषणा असल्यावर फुकटचा माल कोणी सोडणार नाही.
सिन्नर तालुका संघटनेकडून आज तहसील कार्यालयात ई पॉस मशीन जमा करून घेण्याबाबत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनाचा आम्ही वरिष्ठ कार्यालयास पाठपुरावा करणार असून माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिनांक 25/7/2024 रोजी वरिष्ठ पातळीवर मंत्रालयात एक ऑनलाईन धान्य वाटपाची समस्येचे निराकरण करण्याबाबत तसेच मुदतवाढ देण्याबाबत पत्र दिलेलं आहे. शासन दुकानदारांच्या मागण्यांवर मुदतवाढ मिळण्याच्या मागणीवर पॉझिटिव्ह असून याबाबत वरिष्ठ कार्यालयाने पत्रव्यवहार केलेला असून आज सुद्धा आम्ही दुकानदारांच्या मागण्यांबाबत वरिष्ठ कार्यालयात पत्रव्यवहार करणार आहोत. धन्यवाद.
ते मागणी पूर्ण करावा आणि शासनाने आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावा आणि पुढील ह्या महिन्याचा माल पुढील महिन्यामध्ये कॅरी फॉरवर्डमध्ये देण्याची विनंती आहे आमची.
सिन्नर तालुका रेशन दुकानदार संघटना यांच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्व्हरचा प्रॉब्लेम हा गेल्या एक महिन्यापासून चालू आहे. रेशन वाटप करताना नागरिक आणि आमच्यात नेहमीच वाद होत असतात. सर्व्हरचा प्रॉब्लेम हा वरतून असतो, हा शासकीय प्रॉब्लेम आहे, पण नाहक दुकानदार बळी ठरला जातो. तर शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि जे जुलै महिन्याचं वाटप लेट होत आहे तर कॅरी ऑगस्टमध्ये कॅरी फॉरवर्ड करावं ही विनंती शासनाला करतो. धन्यवाद.